डोंबिवली पूर्वमधील पाथर्ली गावात मशानभूमीचे भूमीचे काम गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून सगळं गतीने सुरू आहे डोंबिवली या भागात लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे एखाद्याचे मयत झाल्यास नागरिकांना दत्तानगर त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत या मशान भूमीचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी संघर्ष समितीच्या वतीने सत्यवान म्हात्रे यांच्या वतीने करण्यात आली आहे इथल्या आजदेगाव सांगरली आजदेपाडा निवासी विभाग त्यानंतर शेलार नाका आ, या आसपासच्या लोकांसाठी ही जवळ पडते स्मशानभूमी मागील दोन अडीच वर्षापासून ही स्मशानभूमी बंद आहे याचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे काम एवढं स्लो चालू आहे की बस माणसं येत आहेत काम करतायत निघून जात आहेत परंतु आता इथे तर कुठला मृत्यू झालाच आमच्या इथे आता परवा देखील आमच्या इथे एक मृत्यू झाला किशन जोशी आमचे मामा होते त्यांचा मृत्यू आम्हाला दत्तनगरला इथून बॉडी न्यावी लागते अंतिम संस्कार करण्यासाठी हे खूप लांब पडतंय आणि हा जो भोंगळ कारभार चालू आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा अतिशय दुर्लक्ष या स्मशानभूमीकडे आहे आणि या त्याच्यामुळे इथल्या स्थानिक लोकांना त्याचा त्रास होत आहे आणि आम्ही प्रकल्पग्रस्त एम आय डी सीचे परंतु एम आय डी सीने आम्हाला स्मशानभूमीची देखील व्यवस्था करून दिलेली नाहीये तर माझं म्हणणं आहे की आज जर आवाज तो पोहोचलाच तर लवकरात लवकर या स्मशानभूमीचं काम पूर्ण करून या स्मशानभूमीचं काम पूर्ण करून लोकांच्या सेवेसाठी तयार करावी आणि याचं उद्घाटन कोणाकडून करायचं ते करा परंतु एकदाच त्याच सुरुवात तर करा उद्घाटन तर करा त्याचं कोणाला आणायचं ते वाहना परंतु ती लोकांच्या सेवेसाठी लोकांना जो आता ज्यांच्या घरात मयत होतो त्याच्या घरच्यांना इथून दत्तनगरला जावं लागतं पण तिथेही व्यवस्था तशीच असते दस परंतु इथे जर झाली तर बरं होईल तेवढंच मला बोलायचं आहे ब्युरो रिपोर्ट जनशक्ती कल्याण